आजच्या भागामध्ये आपल्याला एक भाषिक खेळ पाहायचा आहे. पाठीमागं आपण अनेक भाषिक खेळ पाहिलेले आहेत. मग कसे पाहिले होते आपण? शब्दात लपलेले आपण खाद्यपदार्थ शो शोधले, शब्दात लपलेले आपण शरीराचे अवयव शोधले. तर आज आपल्याला शब्द नाही पाहायचे, आपण वाक्य पाहायचे. आज आपल्याला वाक्यात लपलेले सणा सण शोधायचे आपल्याला सणांची नावे शोधायची. सण बघा, सण मग सण माहिती तुम्हाला?
हो.
हा, त्या सणांची हा दिलेल्या वाक्यामध्ये सणांची नावे आपल्याला शोधायची.
दिवाळी, दसरा.
मग आजच्या भाषिक खेळाचं नाव काय आहे?
वाक्यात लपलेले
हा, वाक्यात लपलेले सण शोधणे.
लपलेले सण.
कोण बोलायला रे? वाक्यात लपलेले
सण शोधणे.
हा सण
शोधणे.
सण बघा, न बाणाचं लिहायचं असते इथं सण. जर आपण इथं लक्ष द्या, न नळाचं लिहिलं तर त्या सणचा अर्थ होतो वर्ष.
वर्ष.
जर या ठिकाणी नळाचं न जर लिहिलं आपण तर त्या सणचा अर्थ होतो वर्ष, साल, म्हणजे दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीस ते सण झाले. आणि न बाणाचं लिहिल्यानंतर सण म्हणजे आपण जे सण साजरे करतो तो सण झाला.
दिवाळी.
समजलं? आजच्या खेळाचं नाव काय आहे? वाक्यात लपलेले सण शोधणे.
त्यात लपलेले सण शोधणे
<clears throat> मी तुम्हाला या ठिकाणी वाक्य देणार आहे, त्या वाक्यामध्ये एका खेळा एका सणाचं नाव लपलेलं आहे, ते आपल्याला शोधायचं आहे.
आहे.
तर बघा, पहिल्यांदा पहिलं वाक्य आहे, गोंधळ करायचा नाही सांग बरं का, एकाने सांगायचं आधी आधी बारीक निरीक्षण करायचं त्या वाक्याचं आणि कोणता सण लपलाय ते शोधायचे आणि नंतर सांगायचे. बघा, पहिलं वाक्य आहे प्रसाद सराव कर.
मी सांगू मॅडम?
मग बारीक लक्ष द्या.
मी सांगू?
हा सांग.
दसरा.
छान. मग आराध्याला पटकन सापडलं. बघा, प्रसाद सराव कर हे वाक्य आणि या या वाक्यामध्ये बघा हे द दसरा हा सण लपलेला आहे.
दस.
लक्षात आलं? सोपं आहे की नाही शोधायचं?
हो.
कोणता सण लपला या वाक्यामध्ये?
दसरा.
दसरा. त्याला त्या दसरा सणाला दुसरं नाव कोणते रे? विजयादशमी. हम्म नंतर पुढचं वाक्य आहे बघा, बघा पुढचं वाक्य आहे, थांबा थांबा, तुझ्या वागण्याला ना ताळ ना तंत्र.
मॅडम, मी सांगू? नाताळ.
हा छान. आणि आताच आपण पंचवीस डिसेंबरला नाताळ सण झालेला आहे. हम्म बघा, तुझ्या वागण्याला नाताळ, कोणता सण लपला याच्यामध्ये?
नाताळ.
नाताळ.
समजायला का तुम्हाला?
हो.
समजलं? तर आता हे दोन वाक्य लिहून घ्या, म्हणजे मी पुढचे वाक्य तुम्हाला देते.
खूप छान.
लिहून घ्या. हा, पुढचं वाक्य बघा, तीन नंबरचं वाक्य काय आराध्या?
काय नाही.
इथे संपते ती कहाणी. शोधा या वाक्यामधला सण. इथे संपते ती कहाणी. या वाक्यामधला सण शोधा. इथे संपते ती कहाणी. आपण त्या सणाची सुट्टी सुद्धा घेतो. तो सण आपल्या धर्मामधला नाही, आपल्या धर्मामध्ये तो साजरा केला जात नाही.
संपते.
नाही. सुट्टी कशाची असते ते आई सांगतो की नाही तुम्हाला?
थांबा थांबा मॅडम, त्याचं नाव ठीक नाही, नाही लक्षात येत नाही.
हम्म, लवकर आठवा. हा बघा, पतेती कोणता सण आहे?
पतेती पतेती.
पतेती. पतेती सणाची आपण किती वेळेस तरी सुट्टी घेतली तुम्ही?
मॅडम, मी पहिल्यांदाच पोते.
हा, नुसती सुट्टी असली की आनंद होतो, पण सुट्टी कशाची हे तुम्हाला लक्षात राहत नाही.
सणाचा सण असते.
नाही. हा, समोर बघा.
मॅडम, मला आता आठवलं होतं, पण मला मला पण आठवलं.
हा, नंतर बघा, दीपा दीपा वली वली नावाचा एक दीपावली नावाचा एक पर्वत आहे.
दीपावली. दीपावली.
दीपा, एक पूर्ण वाक्य होऊ दे माझं, थांबा.
दीपावली. दीपावली. दीपावली.
दीपावली पर्वताची माहिती सांग.
दीपावली. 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 दीपावली.
दीपावली, दीपावली का माहिती सांग.
दीपावली.
हा बघा, दीपावली पर्वताची माहिती सांग.
दीपावली.
कोणता सण लपलाय इथे?
दीपावली. दीपावली.
दीपावली. कोणता सण लपलाय?
दीपावली.
दीपावली. दीपावली म्हणजे कोणता सण? दिवाळी.
मॅडम, तुम्ही दीपावली मला दीपावली घेतो.
कोणता सण रे? दिवाळी. आपण त्यालाच काय म्हणतो? दिवाळी.
दीपावली.
नंतर पाच नंबरचं वाक्य आहे,
चार नंबर.
काम करता करता माई दमून गेली.
काम करता करता माई दमून गेली. सांगा या वाक्यामधला लपलेला सण. काम करता करता माई दमून गेली. हम्म शोधा याच्यात बघा, याच्यामध्ये सापडलं का अनन्या?
नाही.
हम्म या पण सणाची आपण सुट्टी घेतो. हम्म हा बघा, ईद. ईद रमजान ईद मुस्लिम धर्मामध्ये हा सण असतो, असतो की नाही? हा. नंतर आहे बघा, हा सहा नंबरचं वाक्य.
मॅडम तिथे ईद लिहा की.
ईद लिहिलं नाही का तुम्हाला? धडा पण आहे तिसरीला, काही धडा आहे की नाही? चौथीला आहे वाटतं.
चौथी.
हम्म हा पुढे बघा,
हिंदू धर्म.
पुढचं वाक्य बघा. तुझीच मटकी आहे हे पाडवा फोड. पाडवा फोड.
पाडवा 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 पाडवा
हा बघा, तुझीच मटकी आहे पाड वा फोड.
पाडवा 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 पाडवा.
कोणता कोणता सण म्हटलाय? पाडवा. पाडवा दोन दोनदा असतो आपल्याला प हिंदू धर्मामध्ये. दिवाळीचा एक पाडवा आणि गुढीपाडवा.
हा.
हम्म तर हे तीन लिहून घ्या, नंतर मग पुढचं देते. घ्या लिहून पटकन.
मॅडम समजलं.
हा लिहून घ्या लवकर. सात नंबरचं वाक्य बघा. आमच्या वाशिम गावाला या. आमच्या
आमच्या
वाशिम गावाला या.
या
सांगा, आमच्या वाशिम गावाला या. या वाक्यात लपलेला सण शोधा. हम्म हम्म सांग, बरोबर आहे, सांग.
वाशिम गावाला.
हा शिमगा.
शिमगा.
शिमगा म्हणजे कोणता सण सांगा बरं?
गौऱ्या जाळायचं.
हा, होळी. आपण त्याला होळी म्हणतो.
होय. असं आबा आबा आ, तोंडावर हा.
हा हा, शिमग्याला तुम्ही बोंबलताय की नाही, तो सण शिमगा.
ती गौऱ्या जायच्या.
हा, होळी म्हणायची त्याला, होळी म्हणतो आपण.
हा, पुन्हा घरी बी आल्यास करते तर.
हा, होळी कोणता सण येतो? होळी. शिमगा म्हणजे होळी, गौरी.
होळी.
बघा, या ठिकाणी शिमग्याला दुसरी वेलांटी दिली, पण आपलं उत्तर लिहिताना आपण काय करू? पहिली वेलांटी लिहू, कारण आपला नियम काय रे वेलांटीचा? पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. हम्म कोणता सण आहे या सातव्या वाक्यामध्ये लपलेला?
शिमगा.
शिमगा. शिमगा म्हणजेच होळी.
शिमगा. शिमगा म्हणजे होळी.
समजला का तुम्हाला खेळ? मग या खेळामधून तुम्हाला काय मिळालं? या खेळामधून तुम्हाला सणांची माहिती, सणांची नावे लक्षात आली, बरोबर आहे? सणांच्या नावांची ओळख लक्ष राहिली. म्हणजे बरेच नाव तुम्हाला आपण सुट्ट्या घेतो, पतेती, ईद, ह्या सण तुम्हाला आठवले का नाही? तर या भाषिक खेळामुळे तुम्हाला हे नवीन सणांची नावे सापडली. नवीन नाही सण, ते जुनेच आहेत, पण तुम्हाला लक्षात नव्हते ते. आपण जे आपण साजरे करतो ते मी तुम्ही सांगितले पटकन, पण पतेती, ईद या सणाचं नाव तुम्हाला आठवलं का पटकन? नाही. या भाषिक खेळामधून आपल्याला वेगवेगळ्या सणांची आपल्याला नावे सापडली.